भाजपाकडून आचारसंहितेचे उल्लंघन, ठाकरे सेनेच्या उमेदवाराकडून घेण्यात आला आक्षेप, फेसबुक लाईव्ह करत नोंदवली हरकत. धुळे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल प्रचाराच्या तोफा थंडावल्या असून पाच वाजल्यापासून प्रचार हा संपलेला आहे. त्यामुळे कुठल्याही उमेदवाराला पक्षाचे मफलर किंवा बॅनर लावून प्रचार करता येणार नसल्याचे प्रशासनाच्या वतीनं सूचना देण्यात आली आहे. मात्र प्रचार थांबूनही प्रभाग क्रमांक एक मधील भाजप उमेदवारांकडून आपल्या प्रचाराचे बॅनर परिसरामध्ये जैसे थे असल्याची परिस्थिती पाहायला मिळाली. या बॅनरकडे मनपा निवडणूक प्रशासनाचे लक्ष नसल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार राजेंद्र सोनार यांनी करीत ज्या ठिकाणी हे बॅनर लागले होते त्या ठिकाणी जाऊन त्यांनी फेसबुक लाईव्ह करत मनपा प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. भाजपा उमेदवाराकडून सर्रासपणे आचारसंहितेचे उल्लंघन करण्यात आले असून मनपा प्रशासनाने अद्यापपर्यंत याकडे गांभीर्यानं दखल घेतलेली नसून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार राजेंद्र सोनार यांच्याकडून लेखी तक्रार देखील दाखल करण्यात आलेली आहे. या भाजपाचे उमेदवारांविरोधात कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. आणि दरम्यान या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी तथा आयुक्त नितीन कापडणीस यांनी बोलताना सांगितले की असा प्रकार ज्या ठिकाणी घडला असेल त्या ठिकाणी आमचे पथक जाऊन पंचनामा करून योग्य ती कारवाई करतील असे आश्वासन त्यांनी यावेळेस दिले.
मित्रांनो, मी प्रभाग एक मधील उमेदवार राजेंद्र सोनार या ठिकाणी बघा या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी युगंधर बिल्डिंग आहे. हे इथे ॲडव्होकेट फर्म आहे, प्रतीक्षा नावाचं त्यांचं घर आहे. या ठिकाणी सत्ताधारी पक्षाने प्रचाराची मर्यादा संपली तरीही आपले बॅनर अजून काढलेले नाहीत व मतदारांवरती बॅनर लावून ते प्रभाव टाकत आहे. आता कमीत कमी सोळा सतरा तास झालेले आहे, पण अजून त्यांनी बॅनर काढलेले नाही. तरी निवडणूक आयोगाने याची गंभीर दखल घेऊन तिघाही उमेदवारांवरती कारवाई करावी ही नम्र विनंती. नमस्कार, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार राजेंद्र गंगाधर सोनार, व्यंगचित्रकार. काल पाच वाजेला प्रचाराची मुदत संपलेली होती. त्याच्यानंतर आज सकाळी मला पाडवी सोसायटीतून नागरिकांचे फोन आले की या ठिकाणी प्रचाराचा बॅनर अद्याप लावलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन मी फेसबुक लाईव्ह केलं व आता आचारसंहिता कक्षाकडे तक्रार दाखल केलेली आहे की संबंधित उमेदवारां भाजपच्या उमेदवारांवरती तक्रार आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण पाच वाजेनंतर प्रचार करायला बंदी आहे व त्या ठिकाणी त्यांनी फलक ठेवून तो प्रचार अद्याप ते करत आहेत.
काय आपण याच्या संदर्भात काय तक्रार दिलेली?
मी त्यांच्याकडे तक्रार केलेली की बाबा संबंधितांवर तुम्ही कारवाई करा, तर ते असं म्हणतायत की आम्ही सध्या ते फलक हटवू व त्याच्यानंतर आम्ही कारवाईचं काय त्याच्यात तरतूद आहे कायद्यामध्ये आम्ही ते करू.
समजा त्यांच्यावर कार कारवाई झाली नाही तर पुढील तुमची काय भूमिका असणार आहे?
ते आता निवडणुकीनंतर ठरवू, पक्ष पक्षाशी चिंता करून प्रमुखांशी सगळं चर्चा करून आम्ही ते ठरवू.
महानगरपालिका क्षेत्रातील सर्व राजकीय बॅनर्स निवडणुकीच्या अनुषंगाने प्रदर्शित केलेले बॅनर्स काढायचे होते.
महापालिकेने सुद्धा काल मोठी मोहीम घेतलेली आहे आणि अ, वृत्तपत्रातनं प्रसिद्धीकरण केलेलं होतं की सर्व राजकीय पक्षांनी, उमेदवारांनी प्रदर्शित केलेले बॅनर्स काढून घ्यावेत. या अ, मुदतीनंतरही काही राजकीय पक्षांनी किंवा उमेदवारांनी जर बॅनर काढले नसतील तर आचारसंहिता कक्षामार्फत त्या अ, बॅनरची पाहणी होईल, अ, त्याचा पंचनामा होईल आणि अशा अ, बॅनर लावणाऱ्यांविरुद्ध महानगरपालिका गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही करेल.
Chandrashekhar Ahirrao, Janvishwas news, Dhule.